बाहेर गेली तर पटकन घेऊ आणि देऊ. किती भाकरी घ्यायच्या?
बारा.
बारा? आणि त्यांना नका का ठेवायच्या?
ते करते ना नंतर.
यांची जेवण नाही ना झाले.
हा ते नंतर करते त्याला काय
ह्याच्यात नाही किंवा बसत एवढ्या. दुसऱ्या डब्यात. दोन बसल्या काय काय करते? दोन झडप्या घेते काय? वरण आहे चवळीच्या शेंगाच.
हम्म.
आवडत का तुम्हाला?
लई.
मग सगळंच घेते.
गप्पा गप खातो मी.
तुमचे दोघाचे नाही जेवण झाले.
हम्म, चांगलं. घे ना पटापटा.
हं?
पटापटा घे.
ते भाकरी काय करते मी?
त्या पिशवीत घे ना मोठे.
मग ते पोरग आणि तिला इकडं. चांगलं तिकडं घुलवायचं ह्या पोराने तर आलं ते इकडं कशाला काय माहिती. कळायला लागलंय बघा ते त्यातून.
काय करते ग?
काय नाही बसले होते इथं.
अगं तुला कालच सांगा मगा सांगितलं ना दिले. मला रानात जायचंय बाया लावल्यात आहे. येत्यात का नाही काय माहिती सगळा डबा भरून खुशाल घेऊन चाललीस. आम्हाला ठुलस का नाही काय बोलली तिली?
नाही ग. डब्यात बसत आहे का बघत होते ग.
आणि पुन्हा काढून ठेवणार आहेस का?
हो म्हणजे डब्यात किती कॅपॅसिटी बसायची शिवांशला डबा द्यायला म्हणजे किती भाकरी बसतात किती भाजी बसते असं.
म्हणजे उद्याच्याला मला भरून आणायला का?
हा उद्या तुला भरून आणाय राईट एकदम करेक्ट. भाकरी अगं ह्याच्यात बसानात गेल्या ताई. चिरकुट आहे का एखादं?
बरं काय कर आजच्या दिवस नाही पण उद्याच्याला मला डबा घेऊन ये गावातून.
बरं उद्या येईन तुला नक्की येईन डबा घेऊन उद्या.
पेपरमध्ये देते तुला भाकरी. नाही तर बाई दुसरा डबा नाही उद्याच्याला मला घेऊन ये बघ.
हा. हो हो सगळे डबे दे मी सगळे डबे आणते उद्या तुला भरून.
धर. वाचताळी माझ्याकडे एक काय देऊ का?
नग नग पाच ताळी नग. हेच बरं आहे ह्याच्यात आमचं भागत आहे. पाच ताळीची नाही करत. आता काय करते माहिती का आणखीन एखादी भाजी नाहीस का केली?
आता वरण केलंय बाई घरी करावं एखादी. आणि मला भाकरी होती नाही काय?
आता कशाला ग तुला भाकरी?
अगं बाई मला रानात जायचंय खुरपायला.
आम्हाला आम्हाला ह्या ह्या दोन आहेत आणि ह्याच्यात दोन चार आणि त्या दोन सहा मग सहा तर न्यावं लागतं ना.
आई बळ काय करायचंय तुला गावात गेल्यावर?
पण मोकळे डबे कसे नेऊ मी आता? मोकळे डबे नाही ना.
काय तुला काय तिथं कुणी हाणणार आहे का मोकळा डबा का म्हणून आणलास म्हणून?
तसं चांगलं नसतंय ग. काय आता राहिल्यात आहे. बरं तुला काय करते तेवढी ठेवते अर्धी. एवढी बास होईल ना तुला एवढी?
तेवढी बी नाही. कशाला ठेवली म्हणा ठेवतीस? माझी मी राहते उपाशी तू नको उपाशी राहू.
हं, चल.
नाही नाही नग
चला चला चला.
नको ठेवूच नको उगा भांडे करकटे करायला खाल्लं
मग राहू दे एवढी राहू दे.
चला ठेव.
म्हणायला आज शनिवार धरते मी.
एवढी तेवढी
तू खा बाई पोटभर तुला काम करायचंय.
हं.
नाही नाही राहू दे ना तेवढी. बरं म्हणते.
रोजच उठलं सुटलं की तुझं तेच कथन चालू आहे.
बरं म्हणते.
शिवांशला देईन फलाण्याला देईन बिस्तान्याला देईन.
बरं म्हणतीस तर मग नेते.
एखादी गावातून आणती ग नवं जुनं करून.
बरं एखादं दे ना मग धडपा बिडपा हे सगळ्या न्यायला आता एवढ्या बसायचं नाहीत ना.
अजून एखादा डबा नाही
बरं.
चला घे.
ह्यो डबा नेते.
उतर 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 पटकन.
जर एवढा डबा आहे.
ह्यो डबा.
तुला नसली काळजी तरी मला आहे तुझी. आणि उद्या घेऊन ये बघ.
हो.